नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा साहित्यकृती पाठवण्याबद्दल आहे. अग्रोन्यूज परिवार चॅरिटेबल ट्रस्ट फलटण यांच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2024-25 साठी साहित्यकृती मागवण्यात आलेल्या आहेत. पुस्तक केव्हा प्रकाशित केलेलं असावं तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024, म्हणजे या संपूर्ण कॅलेंडर वर्षाच्या कालावधीत जर आपलं पुस्तक प्रकाशित झालेलं असेल तर त्या पुस्तकांच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. पण पुढे नियम व्यवस्थित ऐकाल. पहिले ऐकूया कोणते कोणते विभाग आहे ज्यासाठी हे पुरस्कार देण्यात येणार आहेत. नीट ऐका. विभाग आहेत कथा, कविता, Marathi गझल, कादंबरी, समीक्षण Granth, आत्मकथन, बालसाहित्य, संशोधन Granth, धार्मिक Granth, एकांकिका किंवा नाटक, ललित किंवा लेखसंग्रह, पाककृती किंवा कला, असे हे विविध विभाग आहे. ज्या विभागात आपलं पुस्तक बसत असेल ते पुस्तक आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. पुढे पण नियम वगैरे ऐकाल. अजून एक यांनी पुरस्कार जाहीर केला आहे, खास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्रावरील आधारित ग्रंथासाठी विशेष पारितोषिक दिले जाईल. ओके, तर हे व्यवस्थित ऐकून घ्याल. आता हे जे विभाग आहेत आणि दिलेले, याच्यासाठी आपलं पुस्तक जर तयार असेल तर त्या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. पहिली आवृत्ती हे नमूद करून घ्याल. पहिल्या आवृत्तीच्या 2 प्रती, पासपोर्ट साईज फोटो, फोटोच्या मागे ठळक अक्षरात मराठीत नाव लिहिलेलं व अल्पपरिचय हा स्वतंत्र, म्हणजे हा काही फोटोच्या मागे येणार नाही, हा स्वतंत्र पाठवायचा आहे. त्याच्यासोबत व्हॉट्सॲप संपर्क ही माहिती आपल्याला पाठवायची आहे. कोणती कोणती माहिती पुन्हा एकदा नीट लक्ष देऊन ऐका.
आपल्या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीच्या 2 प्रती, पासपोर्ट साईज फोटो, अल्पपरिचय, व्हॉट्सअप क्रमांक हे आपल्याला पाठवायचं आहे. जो फोटो आपण पाठवणार आहे त्याच्या मागे आपलं मराठीत ठळक अक्षरात नाव लिहिलेलं असावं. आता याचं पुरस्काराचं स्वरूप काय आहे, तर आकर्षक सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र हे पुरस्काराचं स्वरूप आहे. कुठे पाठवायचं आहे पुस्तक, तर त्याचा पत्ता हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पुस्तक पाठवायचं आहे? 1 फेब्रुवारी 2025 तारखेपर्यंत आपलं पुस्तक त्यांच्याकडे पोचावं या बेताने पाठवायचं आहे. आता नियम व्यवस्थित ऐका. Marathi कविता, कथा, कादंबरी, समीक्षा किंवा आत्मकथन किंवा संशोधन, बालसाहित्य, धार्मिक लेख इत्यादी साहित्य प्रकारांना प्रत्येकी 3 पुरस्कार देण्यात येतील. प्रत्येकाला 3 पुरस्कार. ज्या विभागात पुस्तकांची संख्या कमी असेल तिथे एकच पुरस्कार दिला जाईल. पुरस्काराचा निर्णय परीक्षकांच्या मतावर 100% अवलंबून राहील, म्हणजे आपल्याला तो निर्णय मान्य करायचा आहे. हे पुरस्कार पुस्तकाच्या केवळ पहिल्या आवृत्तीला दिले जातील. सदर पुरस्कारासाठी संस्थेकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही, म्हणजे आपल्याला सोबत पैसे पाठवायचे नाहीत. पुरस्कार हा 2025च्या फेब्रुवारी महिन्यातील चौथ्या आठवड्यात आयोजित होणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज साहित्य संमेलन फलटण येथे प्रदान करण्यात येतील. त्यासंबंधी सर्व तपशील म्हणजे सगळी माहिती पुरस्कारासाठी निवड झालेल्या साहित्यिकांना अगोदर सविस्तर कळवले जाईल. साहित्य पूर्णपणे स्वलिखित असावं. त्यासंबंधी स्वाक्षरीचं प्रमाणपत्र जोडावं किंवा हे आमचंच साहित्य आहे.
पुरस्कार वितरण सोहळ्यास पुरस्कार प्राप्त लेखकांची उपस्थिती अनिवार्य आहे. म्हणजे आपल्याला जर पुरस्कार मिळाला आणि आपल्याला त्यांनी पूर्णपणे कळवलं की तुम्हाला पुरस्कार जाहीर झाला आहे आणि या या दिवशी आमचं संमेलन आहे, त्या दिवशी आपल्याला तिथे स्वतः उपस्थित राहायचं आहे, अन्यथा पुरस्कार रद्द केला जाईल. कोणत्याही परिस्थितीत पुरस्कार व प्रमाणपत्र पोस्टाने पाठवले जाणार नाही अथवा परहस्ते दिले जाणार नाही. म्हणजे मी नाही जाऊ शकत की तर कोणाच्या प्लीज यांना पुरस्कार द्या माझा, असं होणार नाही. पुरस्कार समारंभ सोहळ्यास हजर राहण्याकरता मानधन अथवा प्रवास खर्च दिला जाणार नाही. पुरस्कारार्थी व सोबतच्या 5 व्यक्तींची चहापान व भोजनाची व्यवस्था संयोजकांच्या वतीने केली जाईल. पुरस्कारासाठी निवड न झाल्यास पाठवलेली पुस्तकं परत मिळणार नाहीत. ती पुस्तकं संस्थेमार्फत गरजू वाचनालयास भेट दिली जातील. पुरस्कारासाठी अतिरिक्त संपर्क अथवा फोन करू नये. हे आवाहन प्राचार्य प्रा विजय काकडे, माफ करा, प्रा विजय काकडे, परीक्षक व समन्वयक यांनी हे केलेलं आहे. तर त्यांचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. तर मित्रांनो, सर्व नियम, अटी, सगळी माहिती व्यवस्थित ऐका, कारण सगळे नियम, सगळे अटी त्यांनी तपशीलसह पाठवले आहेत. हे पूर्ण व्यवस्थित ऐकून मगच आपलं पुस्तक या पुरस्कारासाठी पाठवा. पुरस्कारासाठी पुस्तक पाठवण्याचा पत्ता, त्याचप्रमाणे संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ व्यवस्थित पाहून बरेच विभाग दिले आहेत, त्या विभागात जर आपलं पुस्तक बसत असेल तर जरूर पाठवा. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेलं आपल्या पुस्तकाची प्रथम आवृत्ती पाठवायची आहे. त्यासोबत काय काय पाठवायचं आहे ते सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा वाटल्यास तर पोस्ट ऐकून घ्याल.
या पुरस्कार स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.